नमस्कार मंडळी, मी आहे अस्मिता आणि आभूषण बाय अस्मितामध्ये तुमचं मनापासून स्वागत. तर तुम्हाला तर माहीतच आहे मी ज्वेलरी बनवते. तर एक ऑर्डर आली होती, त्याचा तुम्हाला जरा किस्सा सांगायचा होता की एक ऑर्डर आली मला, त्या मॅमनी मेसेज केला की त्यांना ट्वेंटी साडी पीन पाहिजे होत्या. तर त्यांना ते एका दिवसात बनवून पाहिजे होतं. जेव्हा त्यांनी एका दिवसात म्हटलं तेव्हा मला थोडं टेन्शन आलं की एका दिवसात कसं काय होणार एवढं सगळं, कारण दिसत नसलं तरी खूप छोटे छोटे कामं असतात कोणतीही ज्वेलरी बनवताना. त्यामुळे म्हणलं चला आता त्यांना एवढं अर्जंट होतं आणि त्या माझ्या रेग्युलर कस्टमर आहेत, त्यामुळे त्यांना मी नाही म्हणू शकले नाही. म्हणून मग मी सा साडीपिन बनवायचे मटेरियल घेतलं आणि साडीपिन बनवायला स्टार्ट केलं. रात्री बरोबर सव्वा बाराला मी काम चालू केलं, ते सकाळी सव्वा सहा वाजता. तर खूप साऱ्या अथक प्रयत्नानंतर मी हे एका रात्रीमध्ये सुंदर असे साडीपिन बनवले. तुम्ही बघू शकता त्यांचा वेव किती सुंदर दिसतात आणि इतके सुंदर झाले होते की ते मला द्यायचीसुद्धा इच्छा होत नव्हती. त्याचबरोबर त्यांनी हे थर्टी सिक्स इंच कोयरीमध्ये एक मंगळसूत्र बनवून घेतलं होतं, इयरिंग्स आणि लाँग मंगळसूत्र असं. त्याचा लुकसुद्धा तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसतं आहे. तर तुम्हालासुद्धा असं काही ऑर्डर करायचं असेल साडीपिन, आता मकर संक्रांती येते आहे, तर तेव्हा तुम्ही गिफ्ट देण्यासाठी, वाण म्हणून देण्यासाठी हे सुंदर असं साडीपिन खूप सुंदर आणि सोबर असं हे गिफ्ट आहे. तर वाण म्हणून खूप सुंदर दिसेल, काहीतरी युनिक. दरवेळेस आपण प्लास्टिकच्या वस्तू देतो, यावेळेस काहीतरी वेगळं देऊया. तर त्यासाठी तुम्ही ऑर्डर करू शकताय. माझा नंबर मी खाली कॅप्शनमध्ये दिला आहे किंवा तुम्ही इंस्टाग्राम, फेसबुकला मला डी एम करू शकता. तर तुम्ही बघू शकता पॅकिंग झाल्यावर किती सुंदर आणि छान दिसतात. हे त्यांनी त्या मॅमने किटी पार्टीसाठी त्यांच्या फ्रेंडला गिफ्ट देण्यासाठी हे साडीपिन मागवले होते ट्वेंटी. तर ते मी त्यांना एका दिवसात बनवून दिलेत आणि कसे बनले, तुम्हाला कसे वाटतात ते मला नक्की सांगा. आणि असं काही वेगळं गिफ्ट तुम्हाला हवं असेल किंवा तुमच्याकडे काही डिझाईन्स असतील तर तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकता. तुम्हाला जे आवडेल ती डिझाईन तुम्ही माझ्याकडे बनवून घेऊ शकता आणि तुम्हाला तुमच्या वेळेत ती प्रय पूर्ण करून देण्याचा प्रयत्न नक्की करेन मी. तर हे बघा कसे दिसतात साडीपिन्स, तुम्हाला कसं वाटलं आहे कमेंट करून नक्की सांगा. तर असे हे एका दिवसात बनवलेले साडीपिन. Thank you so much for Sanjana ma'am की त्यांनी मला एवढी छान ऑर्डर दिली आणि अशी बल्क ऑर्डर मी केली. Thank you so much.